देशभरात श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्साह. वृंदावन, मथुरासह देशभरातल्या विविध श्रीकृष्ण मंदिरांमध्ये भक्तिमय वातावरणात कृष्ण जन्माचा साजरा झाला सोहळा. राष्ट्रपती पंतप्रधानांसह मान्यवरांनी जनतेला दिल्या कृष्ण जन्माष्टमीच्या शुभेच्छा. श्रीकृष्णांच्या शिकवणीचं पालन करण्याचं केलं आवाहन. मुंबईसह राज्यात दहीहंडीसाठी तरुणाई सज्ज. मोठ्या बक्षिसाच्या हंड्यांचं आयोजन. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांसह अनेक नेते लावणार हजेरी. माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांना पुण्यतिथीनिमित्त सदैव अटल स्मृतीस्थळावर राष्ट्रपती पंतप्रधानांसह अनेक मान्यवरांनी वाहिली आदरांजली. मुंबई आणि परिसराला मुसळधार पावसानं झोडपलं. विक्रोळीत भूस्खलनामुळे दोघांचा मृत्यू. मुंबईसह कोकणाला रेड अलर्ट. राज्यातही बहुतांश भागात पावसाची हजेरी. मराठवाडा, कोकणात जोरदार पाऊस. अलास्का इथं अमेरिकी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यात चर्चा. मात्र रशिया युक्रेन युद्धविरामावर ठोस सहमती नाही. ज्ञानेश्वर महाराजांच्या साडेसातशेव्या जयंतीनिमित्त आळंदी इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सुवर्ण कलश पूजन सोहळा संपन्न. माऊलींच्या समाधी मंदिरावरती अकरा किलोचा सुवर्ण कलश. जेरुसलेम इथं सुरू असलेल्या ॲथलेटिक्स स्पर्धेत भारताच्या अंकिता ध्यानीनं महिलांच्या दोन हजार मीटर स्टीपलचेस प्रकारात पटकावलं सुवर्णपदक. आणि भारतीय ग्रँडमास्टर एम प्रणेशनं चेन्नई ग्र ग्रँडमास्टर्सच्या खिताबाला घातली गवसणी. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. सर्व प्रेक्षकांना जन्माष्टमी आणि दहीकाल्याच्या खूप खूप शुभेच्छा. देशभरात श्रीकृष्ण जन्माष्टमी मोठ्या उत्साहात साजरी होते. वृंदावन, मथुरासह देशभरातल्या विविध श्रीकृष्ण मंदिरांमध्ये भक्तिमय वातावरणात कृष्ण जन्माष्टमीचा सोहळा रात्री बारा वाजता साजरा करण्यात आला. श्रीकृष्णाला महाअभिषेक घालून पूजा करण्यात आली. सर्व कृष्ण मंदिरांमध्ये कृष्ण जन्म सोहळ्यासाठी भाविकांनी गर्दी केली. मंदिरांमध्ये आकर्षक रोषणाई आणि रंगीबेरंगी फुलांची सजावट करण्यात आली. घराघरांमध्ये कृष्ण जन्मोत्सवाचाही सोहळा साजरा करण्यात आला. मुंबईत जुहू, खारघर इथल्या इस्कॉन मंदिरांमध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. भाविकांनी मंदिर परिसर फुलून गेला आहे. राज्यात विशेषतः कोकणात या उत्सवानिमित्त आज दहीकाला करून उपवास सोडला जातो.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जन्माष्टमीच्या नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहेत. आनंद आणि उत्साहाचं पावन पर्व म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमी. भगवान श्रीकृष्णांचं जीवन आणि शिकवण आपल्याला आत्मविकास आणि आत्मसाक्षात्कारासाठी प्रेरित करते. भगवान श्रीकृष्णांनी धर्माच्या मार्गाचं अनुसरण करून मानवजातीला परमसत्य प्राप्तीबाबत प्रबोधन केलं. हा उत्सव आपल्याला योगेश्वर श्रीकृष्णांनी सांगितलेली शाश्वत मूल्य आत्मसात करण्याची प्रेरणा देतो. याप्रसंगी आपण सर्वांनी भगवान श्रीकृष्णांच्या शिकवणीचं पालन करण्याची तसंच आपला समाज आणि राष्ट्र अधिक बळकट करण्याची प्रतिज्ञा करूया, अशा शब्दात राष्ट्रपतींनी आपला संदेश दिला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही जन्माष्टमीच्या देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. श्रद्धा, आनंद आणि उत्साह यांनी परिपूर्ण असलेला हा सण आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये नवीन ऊर्जा आणि उत्साह निर्माण करेल, अशी प्रार्थना त्यांनी या निमित्तानं केली आहे. मुंबई, ठाण्यासह राज्यभरात आज दहीहंडीचा उत्साह आहे. ठिकठिकाणी मोठमोठ्या बक्षिसांच्या हंड्यांचं आयोजन करण्यात आलंय. गोविंदाच्या गाण्यावरती ठेका धरत मुंबईत दादर, ठाणे यासह अनेक ठिकाणी दहीहंडी फोडण्यासाठी गोविंदा पथकं सज्ज झाली आहेत. उत्सवाच्या ठिकाणी गोविंदांसाठी सुरक्षेच्या दृष्टीनं खबरदारी घेण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक नेते मंडळी दहीहंडी उत्सवाला हजेरी लावणार आहेत. माजी पंतप्रधान भारतरत्न अटलबिहारी वाजपेयी यांची आज पुण्यतिथी. यानिमित्त त्यांचं समाधीस्थळ असलेल्या दिल्लीतल्या सदैव अटल स्मृतीस्थळावर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्यासह अनेक ज्येष्ठ मंत्री, भाजपा नेते यांनी अटलजींना आदरांजली वाहिली.
यावेळी सद्भावना सभेचंही आयोजन करण्यात आलं. विविध भक्तिपर गीतं गाऊन अटलजींना श्रद्धांजली वाहण्यात आली.
राम नाम सु ताली लागी, सकल तीरथ तेरा मारे. वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ पराई जाने रे. गुरु गोविंद दो खड़े काके लागू पाय. बलिहारी गुरु आपने गोविंद दियो बताए. कबीरा गोविंद दियो बताए.
अटल बिहारी वाजपेयी यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. सर्व देशवासियांतर्फे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांना नमन करतो असं पंतप्रधानांनी आपल्या समाजमाध्यम संदेशाद्वारे म्हटलं आहे. देशाच्या सर्वसमावेशक विकासासाठी त्यांचं समर्पण आणि सेवाभाव विकसित तसंच आत्मनिर्भर भारताच्या निर्माणाकरता योगदान देणाऱ्या प्रत्येकाला प्रेरणा देणार आहे असं ते म्हणाले. सक्षम भारताच्या निर्माणात अटल बिहारी वाजपेयी यांचं मोलाचं योगदान राहिलं. तीन वेळा त्यांनी भारताचं पंतप्रधान पद भूषवलं. पोखरण अणुचाचणी करून भारताला सशक्त केलं. आर्थिक, परराष्ट्र यासह विविध क्षेत्रात त्यांनी मोलाच्या सुधारणा घडवून आणल्या. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
तिन्ही कॉलेजला
काळजी करू नकोस.
फीस पाहिलीस का?
हे
काय कसे आहात?
काय झालं?
फीचं टेन्शन.
राहुलचं बँक अकाउंट तर आहेच, तर रस्ता क्लिअर. बँकेकडून गरजे एवढं स्टुडंट एज्युकेशन लोन इझिली मिळेल, ज्यात चार लाखांपर्यंत नो कोलॅटरल.
अ, ती कुठे? मिठाई?
आरबीआय सांगते.
करा योग्य सुरुवात, बना फायनान्शियली स्मार्ट.
तुमचे हात कधी इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
मुंबई शहर आणि उपनगराला मुसळधार पावसानं झोडपून काढलं आहे. हवामान विभागानं दुपारी एक वाजेपर्यंत मुंबई शहरासह मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड आणि रत्नागिरीला रेड अलर्ट दिला आहे. Dadar, Sion, King Circle, Chembur, Andheri subway, Milan subway यासह अनेक ठिकाणी सखल भागात पाणी साचलं. मध्य रेल्वेच्या दादर सायन रेल्वे स्थानकांदरम्यान रेल्वे रुळावर पाणी साचलं. पश्चिम उपनगरात मरोळ अग्निशमन दल इथं सर्वाधिक दोनशे सोळा मिलीमीटर पावसाची नोंद झाली, तर पूर्व उपनगरात विक्रोळी इथल्या टागोर नगरमध्ये सर्वाधिक दोनशे तेरा मिलीमीटर पावसाची नोंद झाली. विक्रोळी पश्चिम भागात जनकल्याण सोसायटी इथं भूस्खलन होऊन दोन जणांचा मृत्यू झाला, तर दोन जण जखमी झाले आहेत. जखमींवर घाटकोपर इथल्या राजावाडी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पुढील चोवीस तासात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे आवश्यकता नसल्यास घराबाहेर न पडण्याचं आवाहन मुंबई महापालिकेनं केलं आहे. ठाणे, नवी मुंबईमध्येही जोरदार पाऊस पडत आहे. राज्यात मराठवाडा, विदर्भ आणि कोकणात बहुतांश भागामध्ये पावसानं दमदार हजेरी लावली आहे. परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांना दुपारी एक वाजेपर्यंत सोसाट्याचा वारा आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा रेड अलर्ट दिला आहे. जालना जिल्ह्याला पावसानं झोडपून काढलं आहे. परतूर तालुक्यात पाटोदा, माव आणि परिसरामध्ये मुसळधार पावसामुळे कस्तुरी नदीला पूर आला आहे. परतूर ते कुंभारी पिंपळगाव रोडवरील असणाऱ्या पुलावरून पुराचं पाणी वाहत आहे. त्यामुळे गावाचा संपर्क तुटला असून पुराच्या पाण्यातूनच नागरिकांना वाट काढावी लागते. बदनापूर तालुक्यातील नजीक पांगरी गावाजवळ परिसरामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. मुसळधार पावसामुळे ओढे आणि नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. परभणी जिल्ह्यात गेल्या दोन दिवसापासून वादळी वारा आणि ढगांच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस सुरू असल्यानं जनजीवन विस्कळीत झालं आहे. पूर्णा तालुक्यात बानेगाव, माहेर, फुलकळस, मुंबर, देऊळगाव, धानोरा काळे या गावामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला असून पूर्णा आणि गोदावरी नद्या काठोकाठ भरून वाहत आहेत. पावसामुळे सोयाबीन, कापूस यासह भाजीपाल्याचं आणि फळबागांचं नुकसान झालं आहे. नांदेड शहराजवळच्या शंकरराव चव्हाण विष्णुपुरी प्रकल्पाचे तीन दरवाजे उघडण्यात आले असून त्यातून अडतीस हजार तीनशे एक्कावन्न क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. जिल्हा प्रशासनानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे.
लातूरमध्ये पावसामुळे धरणांमध्ये पाण्याची आवक वाढली आहे. मांजरा धरणाचा पाणीसाठा सत्तर टक्के, निम्न तेरणा धरणाचा अठ्ठ्याऐंशी टक्के तर तावरजा माध्यम प्रकल्पाचा पाणीसाठा त्र्याहत्तर टक्के झालाय. गरज भासल्यास धरणामधलं पाणी नदीपात्रात सोडण्यात येणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावातील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा लातूर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणानं दिला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सर्वत्र पाऊस पडतोय. कोल्हापूरमधल्या राधानगरी धरणाचे दोन दरवाजे उघडण्यात आले असून चार हजार तीनशे छप्पन्न क्युसेक्स इतका विसर्ग नदीपात्रात सुरू आहे. त्यामुळे नदीकाठच्या लोकांना सावधानतेचा इशारा दिला आहे. सततच्या पावसामुळे चंद्रपूर जिल्ह्यातील नदी नाल्यांच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. या पावसात दाताळा इथल्या नाल्यात पडून एका तरुणाचा मृत्यू झाला. कोकण आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर विदर्भात बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. राज्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार पाऊस पडण्याचा इशाराही देण्यात आला आहे. राजधानी दिल्लीतही मुसळधार पाऊस झालाय. अनेक ठिकाणी सखल भागात पाणी साचल्यानं त्याचा परिणाम वाहतुकीवर झाला. नवी दिल्लीतल्या हुमायून मकबऱ्याजवळची एक भिंत कोसळल्यामुळे पाच जण दगावले. यामध्ये इतर दहा जण जखमी झाले आहेत. येत्या दोन ते तीन तासात संपूर्ण दिल्लीत विजांचा कडकडाट आणि ढगांच्या गडगडाटासह पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तर येत्या चोवीस तासात जम्मू आणि काश्मीर, हिमाचल प्रदेश, पूर्व मध्य प्रदेश, विदर्भ आणि किनारी आंध्र प्रदेशात मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. पुढील पाच दिवसात उत्तराखंडमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. ढगफुटीमुळे प्रभावित झालेल्या चिसोटी इथल्या गावकऱ्यांना भेटण्यासाठी जम्मू आणि काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला किश्तवाड इथं पोहोचले आहेत. दोन दिवसांपूर्वी झालेल्या या ढगफुटीमुळे साठहून अधिक जण दगावले असून शंभराहून अधिक जण जखमी झाले आहेत. अब्दुल्ला यांनी स्थानिकांसोबत संवाद साधून झालेल्या नुकसानीचा तसंच मदत कार्याचा आढावा घेतला. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राज्यपाल मनोज सिन्हा आणि मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांच्याशी चर्चा केली आणि केंद्राचं यामध्ये संपूर्ण सहकार्य मिळेल असं आश्वासन दिलं. अलास्का इथं अमेरिकी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यात झालेल्या महत्त्वपूर्ण बैठक झाली. मात्र रशिया युक्रेन युद्धविरामावर यात ठोस सहमती होऊ शकली नाही. उभय नेत्यांनी प्राथमिक पातळीवर सकारात्मक चर्चा झाल्याचं सांगितलं. युक्रेनची सद्यस्थिती पाहता रशियासाठी मूलभूत धोका आहे. याबाबत होणारा कोणताही समझोता स्थायी आणि दीर्घकालीन बनवण्याकरता या संघर्षाची मूळ कारणं समाप्त करायला हवी, त्यावर ठाम असल्याचं पुतीन यांनी बैठकीनंतर घेतलेल्या संयुक्त वार्ताहर परिषदेत सांगितलं.
युक्रेनची सुरक्षा देखील सुनिश्चित करायला हवी या राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्या मताशी सहमत आहे. आम्हाला आशा आहे की या लक्ष्याच्या जवळ पोहोचण्यात होऊ शकणारा करार मदत करेल आणि युक्रेनमध्ये शांततेचा मार्ग प्रशस्त होईल असं ते म्हणाले. या प्रक्रियेत कुणीही बाधा आणण्याचा आणि परिस्थिती बिघडवण्याचा प्रयत्न करणार नाही अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. ही बैठक उपयुक्त ठरल्याचं अमेरिकी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलं आहे. अनेक मुद्द्यांवर चर्चेत सहमती झाली, मात्र असे अनेक मुद्दे आहेत ज्यावर सहमती होऊ शकली नाही, मात्र थोडीफार का होईना प्रगती झाल्याचं त्यांनी सांगितलं. यानंतर नाटो आणि युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांच्याशी संपर्क करेन आणि या चर्चेची माहिती देईन असं त्यांनी सांगितलं. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर आज दक्षिण कोरियाचे परराष्ट्रमंत्री चो ह्यून यांच्याशी महत्त्वपूर्ण चर्चा करणार आहेत. भारत आणि दक्षिण कोरिया यांच्यातली विशेष धोरणात्मक भागीदारी भक्कम करणं हा या भेटीचा उद्देश आहे. यंदा या भागीदारीला दहा वर्ष पूर्ण होत असल्यानं दोन्ही देश आर्थिक, संरक्षण, तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक सहकार्य वाढवण्यावर भर देत आहेत. उभय देशांचा स्वातंत्र्य दिन एकाच दिवशी असल्यानं दोन्ही देशांनी परस्परांना काल शुभेच्छा दिल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल लाल किल्ल्यावरून भाषण करताना वस्तू आणि सेवा करामध्ये सुधारणा करण्याचं सूतोवाच केलं होतं. त्यानुसार केंद्र सरकारनं नवीन प्रस्ताव तयार केला असून सर्व वस्तू आणि सेवांवर केवळ पाच आणि अठरा टक्के असे दोनच प्रकारचे कर प्रस्तावित केले आहेत. नव्या सुधारणेनुसार बारा आणि अठ्ठावीस टक्के ही कररचना रद्द करण्यात येणार आहे. नवीन प्रस्तावित कररचनेमुळे दैनंदिन गरजांच्या वस्तूंवरील कर कमी होण्याची शक्यता आहे. भारतीय नौदलाची I N S Rana आणि I N S Jyoti ही जहाजं स्निनेक्स पंचवीस या श्रीलंका भारत नौदल सरावाच्या बाराव्या आवृत्तीत भाग घेण्यासाठी कोलंबो इथं दाखल झाली आहेत. हा सराव चौदा ते अठरा ऑगस्ट या कालावधीत होणार आहे. दोन हजार पाचमध्ये सुरू झालेला स्लिनेक्स हा द्विपक्षीय नौदल सराव गेल्या दोन दशकांपासून दोन्ही देशांमधील सागरी सहकार्य अधिक मजबूत करत आहे. आंतर परिचालन क्षमता, सागरी सहकार्य वाढवणं आणि विविध सागरी कारवाया संयुक्तपणे करताना सर्वोत्तम पद्धतींची देवाणघेवाण करणं हा या सरावाचा उद्देश आहे. स्लिनेक्स या युद्ध सरावाची मागील आवृत्ती सतरा ते वीस डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान भारतात विशाखापट्टणम इथं आयोजित करण्यात आली होती.
भारतीय नौदलाची तमल ही युद्धनौका सध्या इटलीच्या भेटीवरती आहे. ही युद्धनौका भारतीय नौदलाच्या ताफ्यात एक जुलै रोजी दाखल झाली असून रशियातून परतीच्या मार्गावरती सध्या नेपल्स इथं दाखल झाली आहे. तमल नौकेवर कालचा भारताचा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी इटली आणि भारत यांच्या दरम्यानच्या द्विपक्षीय सांस्कृतिक तसंच नागरी संबंधांचं आदानप्रदान करण्यात आलं. राष्ट्रीय महामार्गांवर प्रवाशांना विनाथांबा प्रवास करणं शक्य व्हावं यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं कालपासून वार्षिक फास्टॅग पासची अंमलबजावणी सुरू केली. कालच्या पहिल्याच दिवशी जवळपास एक लाख चाळीस हजार वापरकर्त्यांनी वार्षिक पास खरेदी केला असून त्यापैकी एक लाख एकोणचाळीस हजार जणांनी त्याचा वापर केला. राष्ट्रीय महामार्गावर देशभरातल्या दोनशे टोलनाक्यांवर ही वार्षिक पासची सुविधा उपलब्ध करून दिली असून त्यामुळे एक रकमी तीन हजार रुपये भरल्यास वाहनधारकांना एका वर्षासाठी दोनशे फेऱ्यांकरता त्या वापरता येणार आहेत. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
रोहन, आजार प्रत्येक जागेत आहेत. दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई. आईला प्रॉमिस, मस्ती झाली मिस. ये ना. ओय, घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
ज्ञानेश्वर महाराजांच्या साडेसातशेव्या जयंतीनिमित्त आळंदी इथं सुवर्ण कलश पूजन सोहळा काल झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या कार्यक्रमाला उपस्थित होते. ज्ञानदेवांच्या समाधी मंदिरावरती यावेळी अकरा किलोचा सुवर्ण कलशारोहण सोहळा आणि पूजा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाली. भारतावर अनेकदा राजकीय गुलामगिरी लादली गेली, मात्र संतांच्या जागरणामुळे भारताच्या सांस्कृतिक परंपरेला कुणीही गुलाम करू शकलं नाही असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. या सुवर्ण कलशासाठी प्रत्येकानं दिलेलं दान एक समर्पण असल्याचं त्यांनी सांगितलं. संत समाजानं दिलेली एकतेची शिकवण आपण पुढे न्यायला हवी असं आवाहन त्यांनी केलं. वारकऱ्यांसाठी वेगानं काम करणारं आमचं सरकार आहे असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले. आम्ही दोघंही पांडुरंगाचे वारकरी आहोत असं सांगत या कलशपूजनाची संधी मिळणं भाग्याचं असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. अकोला पोलिसांच्या वतीनं मिशन उडान अंतर्गत अंमली पदार्थ विरोधी जनजागृती अंतर्गत अंमली पदार्थ मुक्त भारत हा संदेश देत तीन किलोमीटर मॅरेथॉनमध्ये तीन हजार नागरिकांनी भर पावसात उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. खासदार अनुप धोत्रे, जिल्हाधिकारी अजित कुंभार, पोलीस अधीक्षक अर्चित चांडक उपस्थित होते. त्यांनी यावेळी मॅरेथॉनची सुरुवात केली. यावेळी ड्रग्जमुक्त अकोला, ड्रग्जमुक्त भारत शपथ घेण्यात आली. तसंच ऑपरेशन सिंदूर संदर्भात नृत्याच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली.
पोलीस मुख्यालयापासून सुरू झालेल्या तीन किलोमीटर मॅरेथॉनमध्ये दहा वर्षांच्या बालकापासून ते सत्तर वर्षांच्या नागरिकांपर्यंत विविध वयोगटातील नागरिक सहभागी झाले होते. या वर्षात अकोला पोलिसांनी अंमली पदार्थाविरोधात चाळीस कारवाया केल्या असून पन्नास लक्ष रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी दिली. जेरुसलेम इथं सुरू असलेल्या ॲथलेटिक्स स्पर्धेत भारताच्या अंकिता ध्यानीनं महिलांच्या दोन हजार मीटर स्टीपलचेस प्रकारातील राष्ट्रीय विक्रम मोडत सुवर्णपदकाला गवसणी घातली आहे. तेवीस वर्षीय अंकितानं सहा मिनिटं तेरा पूर्णांक ब्याण्णव सेकंदांची वेळ नोंदवत राष्ट्रीय विक्रमाला मागे टाकलं. या विजयामुळे टोकियो इथं होणाऱ्या जागतिक अजिंक्यपद स्पर्धेसाठी तीन हजार मीटर स्टीपलचेससाठी पात्रता मिळवण्याच्या तिच्या संधी वाढल्या आहेत. भारतीय ग्रँडमास्टर एम प्रणेशनं चेन्नई ग्रँडमास्टर्सच्या किताबाला गवसणी घातली आहे. याबरोबरच पुढल्या वर्षी मास्टर्स गटात खेळण्याची संधीही या विजयामुळे त्यानं प्राप्त केली आहे. अंतिम सामन्यात प्रणेशला I am हर्षवर्धनकडून पराभवाचा सामना करावा लागला असला तरी साडेसहा गुणांसह तो स्पर्धेत अव्वल राहिला आणि त्यानं किताब आपल्या नावे केला. त्याचवेळी चेन्नई इथं झालेल्या क्वांट बॉक्स चेन्नई ग्रँड मास्टर्समध्ये रे रॉबिन्सन यावर मात करत विन्सेंट केमार यानंही आपला किताब निश्चित केलाय. या विजयामुळे केमारनं जागतिक पहिल्या दहा विजेत्यांमध्ये स्थान मिळवलं आहे. नागालँडचे राज्यपाल एल गणेशन यांचं काल निधन झालं. ते ऐंशी वर्षांचे होते. त्यांच्या निधनानं राजकीय वर्तुळात शोककळा पसरली आहे. आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी चेन्नईतल्या त्यांच्या निवासस्थानी अचानक पडल्यानं त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. चेन्नईतल्या खाजगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र काल त्यांनी अखेरचा श्वास घेतला. एल गणेशन हे भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे वरिष्ठ स्वयंसेवक होते. तमिळनाडूमध्ये संघ आणि भाजपाच्या उभारणीत त्यांचं मोलाचं योगदान होतं. त्यांनी मणिपूर, नागालँड या दोन राज्यांचे राज्यपाल म्हणून काम पाहिलं होतं. पश्चिम बंगालचा अतिरिक्त कार्यभारही त्यांच्याकडे होता. राज्यसभा खासदार म्हणूनही त्यांनी काम केलं होतं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अनेक मान्यवरांनी गणेशन यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त करत त्यांना आदरांजली वाहिली आहे. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशभरात श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्साह. वृंदावन, मथुरासह देशभरातल्या विविध श्रीकृष्ण मंदिरांमध्ये भक्तिमय वातावरणात कृष्ण जन्माचा साजरा झाला सोहळा. राष्ट्रपती, पंतप्रधानांसह मान्यवरांनी जनतेला दिल्या कृष्ण जन्माष्टमीच्या शुभेच्छा. श्रीकृष्णांच्या शिकवणीचे पालन करण्याचं केलं आवाहन.
मुंबईसह राज्यात दहीहंडीसाठी तरुणाई सज्ज. मोठ्या बक्षिसाच्या हंड्यांचं आयोजन. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह अनेक नेते लावणार हजेरी. माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांना पुण्यतिथीनिमित्त सदैव अटल स्मृतीस्थळावर राष्ट्रपती, पंतप्रधानांसह अनेक मान्यवरांनी वाहिली आदरांजली. मुंबई आणि परिसराला मुसळधार पावसानं झोडपलं. विक्रोळीत भूस्खलनामुळे दोघांचा मृत्यू. मुंबईसह कोकणाला रेड अलर्ट. राज्यातही बहुतांश भागात पावसाची हजेरी. मराठवाडा, कोकणात जोरदार पाऊस. अलास्का इथं अमेरिकी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यात चर्चा. मात्र रशिया युक्रेन युद्धविरामावर ठोस सहमती नाही. ज्ञानेश्वर महाराज यांच्या साडेसातशेव्या जयंतीनिमित्त आळंदी इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सुवर्ण कलश पूजन सोहळा संपन्न. माऊलींच्या समाधी मंदिरावर अकरा किलोचा सुवर्ण कलश. जेरुसलेम इथं सुरू असलेल्या ॲथलेटिक्स स्पर्धेत भारताच्या अंकिता ध्यानीनं महिलांच्या दोन हजार मीटर स्टीपलचेस प्रकारात पटकावलं सुवर्णपदक. आणि भारतीय ग्रँडमास्टर एम प्रणेशनं चेन्नई ग्रँडमास्टर्सच्या किताबाला घातली गवसणी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी एक वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.